मित्रांनो, गुणोत्तर प्रमाण शिकताना आपण मूलभूत व्हिडिओमध्ये बघितलं होतं, जर दोन गुणोत्तर समान असतील तर या चार संख्या या प्रमाणात असतात. गुणोत्तर ही दोन समान असतील तर चार संख्या समान असतात किंवा प्रमाणात असतात आणि त्यावेळेस पहिल्या आणि शेवटच्या पदाचा गुणाकार हा तिसऱ्या आणि दुसऱ्या संख्येच्या गुणाकारा एवढा असतो, हे शिकलो होतो. याला आपण चतुर्थ अनुपाती असं सुद्धा म्हणतो. परंतु जर ए हे बी सी समगुणोत्तरात आहे किंवा ए चं बी चे जे गुणोत्तर आहेत ते गुणोत्तर बी चे सी सी असल्यास, म्हणजेच हे आपण असं लिहू शकतो, हे असं लिहितो एस बी सी डी, म्हणजे या दोन्हीतलं गुणोत्तर आणि या दोन्हीतलं गुणोत्तर सेम आहे. पण हे तर बघा, इथला आणि इथला फरक बघा, इथं चार वेगवेगळ्या संख्या आहेत ए बी सी डी, इथं मात्र हे बी कॉमन आहे. ह्या तीन संख्या ए चं बी सी, ए छेद बी आणि बी छेद सी हे गुणोत्तर समान आहे. इथं मात्र हे गुणोत्तर आपण असं दाखवतो एस बी सी आणि या संख्या प्रमाणात आहे, त्याला आपण म्हणतो तृतीय अनुपाती. तृतीय अनुपाती काय म्हणतो? तृतीय अनुपाती, म्हणजेच या संख्या प्रमाणात आहेत. आणि मग इथं हाच नियम लागू केल्यानंतर या दोन्हीचा गुणाकार आणि या दोन्हीचा गुणाकार, म्हणजेच बी चा गुणाकार बी चा वर्ग बरोबर ए गुणिले सी. थोडक्यात काय, जर तीन पद दिले असतील तर मधल्या पदाचा वर्ग हा अंत्य दोन, अंत्य म्हणजे शेवटचे, अंत्य दोन पदाच्या गुणाकारा एवढा असतो. मध्यम पदाचा वर्ग बरोबर अंत्य पदांचा गुणाकार. म्हणजे तीन संख्या प्रमाणात असतील तर हे आपल्या लक्षात ठेवावं लागेल. आणि मग इथं दिलेल्या उदाहरणात 12 x 27 या संख्या प्रमाणात आहेत. जर आपण हे मांडून घेतलं 12 छेद एक्स बरोबर एक्स छेद 27, याचाच अर्थ असा आहे की एक्स चा वर्ग हा 12 गुणिले 27 असा असणार आहे. मग या दोन्हीचं वर्गमूळ काढायचं म्हटल्यानंतर एक्स ला आपण एक्स वर्गमूळ काढलं तर एक्स चा वर्ग निघून जाईल आणि बरोबरात मात्र हे असं येईल 12 गुणिले 27. आता मित्रांनो ह्याचा गुणाकार करायचा, इथं हे लक्षात घ्या, याचा गुणाकार करायचा आणि त्याचं वर्गमूळ करायचं. त्याच्यापेक्षा आपण असं करूया, बघा कसं, किंवा गुणाकार करून बघू. 12 सत्तर 84, हातचे गेले 8, 12 दोन्ही 24 आणि 8 32, 324. एक्स बरोबर वर्गमुळात 324. आणि 324 हे वर्गमूळ कशाचे आहे? 18चे आहे. म्हणून एक्स ची किंमत किती आली? 18 आली. एक्स ची किंमत किती आली? 18 आली. हेच आपण आता हे गुणाकार वर्गमूळ पाठ न करता कशा पद्धतीने सोडू शकतो बघा. हे 12चा आणि 27चा गुणाकार वाचून आपण ह्या 12चा किंवा इकडे लिहितो मी थोडस, एक्स बरोबर 12 गुणिले 27. बघा वर्गमूळ काढायचा त्रास कसा वाचतोय तुमचा. मी या 12ला 3 गुणिले 4 या स्वरूपात लिहितो. परत या 27ला मी 3 गुणिले 3 गुणिले 3 या स्वरूपात लिहितो. आणि मग तुमच्या असं लक्षात येईल बघा, ह्या 3च्या ऐवजी वर्गमूळाच्या बाहेर आपण 1 3 घेऊ शकतो, ह्या 2 3च्या ऐवजी वर्गमूळाच्या बाहेर आपण दुसरं 1 3 घेऊ शकतो, आणि ह्या 4चं वर्गमूळ 2 असतं ते पण आपण बाहेर घेऊ शकतो. 3 गुणिले 3 9, 9 गुणिले 2 18. गुणाकार करून त्याचं वर्गमूळ काढण्यापेक्षा या पद्धतीनं फोड करून सुद्धा आपण वर्गमूळ काढू शकतो. अशा पद्धतीनं तृतीय अनुपातिक संख्यांचं उदाहरण सोडवताना आपल्याला मध्यम पदाचा वर्ग आणि अंत्यपदाचा गुणाकार हे लक्षात ठेवून उदाहरण सोडवायचं आहे. आणि मग 18 हा पर्याय आपल्याला 3 नंबरला दिसतोय. चला आणखीन एक उदाहरण पाहूया. 8 x 50 या संख्या प्रमाणित आहेत तर x ची किंमत किती असा प्रश्न विचारलेला आहे, किंवा x बरोबर किती. 8 x आणि 50 तीन संख्या प्रमाणात आहेत. आपण चार संख्याचं बघितलं होतं, ए ला ए जर बी शी प्रमाणित गुणात ए चं बी शी गुणोत्तर आणि सी चं डी शी गुणोत्तर जर सारखं असेल तर ह्या चार संख्या प्रमाणात आहेत असं आपण म्हटलं होतं. आणि ते असं लिहित होतो S B B C C D. आणि त्याच्यानंतर आपण काय करतो, अंत्यपदांचा गुणाकार AD बरोबर मधल्या पदांचा गुणाकार BC. पण इथं मात्र तीन संख्या आहेत, म्हणजेच तीन संख्या अशा आहेत, एचं BC जे गुणोत्तर आहे किंवा प्रमाण आहे तेच बीचं CC आहे. आणि मग हे तीन संख्या आपण असं लिहितो S B C. आणि इथंही आता अंत्यपदाचा गुणाकार करायला तीन संख्या आहेत, मात्र इथं काय होतं, अंत्यपदांचा गुणाकार ए गुणिले सी हा बी च्या वर्गाच्या बरोबर असतो का, तर बी डबल आहे बघा, बी गुणिले बी आणि AC. या सूत्राचा वापर करून आपण इथं आता खाली कुठलीच क्रिया न करता असं सोडू शकतो बघा. या दोन्हीचा गुणाकार किती येतोय, 400, 8 पंचे 40, 400. आणि 400 हा कशाचा वर्ग आहे, 400 हा 20चा वर्ग आहे, म्हणून x ची किंमत 20 येणार आहे. पण तेच आपण थोडंसं इलुस्ट्रेट करूया बघा, स्पष्टीकरणात बघूया. 8 x बरोबर x 50, म्हणजेच या दोन्हीचा गुणाकार x वर्ग बरोबर 8 गुणिले 50. आता दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढायचं, आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे, म्हणजे एक्स याचं वर्गमूळ काढलं आणि ह्याला वर्गमुळात येणार 8 गुणिले 50. आता ह्यांचा गुणाकार करायचा आणि त्याचं पुन्हा वर्गमूळ काढायचं, त्यापेक्षा आपण असं करू, एक्स बरोबर 4 गुणिले 2 आणि 50 आपण करूया 25 गुणिले 2. या 25चं वर्गमूळ आपल्याला माहित आहे 5 आहे आणि ह्या दोन्हीचा गुणाकार 4 येतो आणि हा एक, ह्या 2 4 बद्दल 1 4 आपण बाहेर काढतो आणि 5 गुणिले 4 बरोबर 20, म्हणजेच एक्स ची किंमत आली 20. पर्याय क्रमांक 4 हा या ठिकाणी योग्य उत्तर आहे. आपण यापूर्वी 2-3 उदाहरणं बघितली होती, ती पूर्णांक संख्येची होती किंवा पूर्ण संख्येची होती, पण इथं मात्र एक आपल्याला अपूर्णांक संख्या आलेली आहे. त्यामुळे घाबरून न जाता आपण जे शिकलोय त्या पद्धतीने आपण उदाहरण सोडवायचं आहे. आपण काय शिकलो होतो, जर दोन गुणोत्तर समान असतील तर त्या चार संख्या प्रमाणात आहे असं म्हणतो, एस बी सी डी. त्याचप्रमाणे जर तीन संख्या गुणोत्तर प्रमाणात असतील तर ते आपण या पद्धतीने लिहितो आणि इथं अंत्यपदाचा गुणाकार एडी गुणिले BC असतं, इथं मात्र बी चा वर्ग बरोबर AC असतं. आता इथं आपल्याला ए ची किंमत माहित आहे आणि बी ची किंमत माहित आहे, मात्र सी ची किंमत माहित नाही. त्या पद्धतीने आपण उदाहरण किमती सोडून किमती भरून करणार आहे. बी ची किंमत आपली काय आहे, किंवा असं करूया 3/4 ही पहिली संख्या आहे आणि दुसरी संख्या 3 आहे, बरोबर दुसरी संख्या परत एकदा आणि एक्स, या दोन्हीचा गुणाकार 9 बरोबर 3/4 3/4 गुणिले एक्स या पद्धतीने होणार. याचा वर्ग काढला. आता इथं वर्गमूळ काढायचं ना, आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे, म्हणजे एक्स ची किंमत काढायची म्हणजे एक्स ला एकटं ठेवावं लागणार आणि एक्स ला एकटं ठेवायचं म्हटल्यानंतर हे 3/4 बरोबरच्या इकडल्या बाजूला आणावं लागणार आणि बरोबरच्या इकडल्या बाजूला आणत असताना इथं जी क्रिया आहे तीच तिच्या उलट क्रिया इकडे करावं लागणार. म्हणजे इथं गुणाकार आहे, इथं भागिले होणार आहे 3/4 बरोबर एक्स. आणि आपण शिकलोय अपूर्णांकातील संख्येचा भागाकार करताना आपण शिकलोय की भागाकार म्हणजेच उलटून गुणाकार असतो, म्हणजेच 9/1 गुणुले 4/3 बरोबर एक्स. आणि ज्यावेळेस दोन अपूर्णांकामध्ये गुणाकारात चिन्ह असतं त्यावेळेस आपण तिरके भाग जातात का बघतो, 3 1 3, 3 3 9, खाली दोन्हीकडे 1 आहे, वरच्या संख्येचा गुणाकार येतो 12, म्हणजे एक्स ची किंमत येणार आहे 12. पर्याय आपल्याला दिलेला आहे 12 3 नंबरला, म्हणजे प्रश्नाचं उत्तर आहे 3 क्रमांक.
सेकंदात गणित कसं सोडवायचं बघा. हे तीन संख्या प्रमाणात आहेत, 18, एक्स आणि 8. ज्यावेळेस तीन संख्या प्रमाणात असतात त्यावेळेस अंत्यपदांचा गुणाकार म्हणजे शेवटच्या पदाचा गुणाकार हा मधल्या पदाच्या वर्गा एवढा असतो. यांचा गुणाकार किती येतो? 18 जर पाडा असेल तर आपल्याला माहिती आहे 144 आणि एक्सच्या वर्गाबरोबर 144 आहे, एक्सचा वर्ग. आणि मग आपल्याला माहिती आहे 144 कशाचा वर्ग आहे? 12चा वर्ग आहे. म्हणून एक्सची किंमत किती आली? 12 आली, पर्याय क्रमांक 1. पण हेच आपण परत एकदा गणिताची भाषा समजून घेऊ. ज्यावेळेस चार संख्या प्रमाणात आहेत एस बी सी डी, ते आपण अशा लिहितो, ए छेद बी बरोबर सी छेद डी. आणि यांच्यातली किमती काढण्यासाठी आपण काय करतो? अंत्यपदाचा गुणाकार बरोबर मध्यपदांचा गुणाकार, एडी गुणिले BC. पण ज्यावेळेस तीन संख्या प्रमाणात असतात एस बी सी, त्यावेळेस आपण काय करतो? मध्यम पदाचा वर्ग, मधल्या पदाचा वर्ग बरोबर अंत्यपदाचा गुणाकार AC. आणि मग या पद्धतीत आपण किमती भरून उदाहरण सोडवतो. बी चा वर्ग म्हणजे बी आपल्याकडे काय आहे बघा, 18 छेद एक्स, एक्स छेद 8, एक्स चा वर्ग बरोबर 18 गुणिले 8. आणि मग हे उदाहरण सोडवण्यासाठी दोन्ही बाजूचा वर्गमूळ काढायचा आहे. ह्याचं वर्गमूळ आलं एक्स आणि हे वर्गमुळात गेले 18 गुणिले 8. आणि याची फोड करून दोन संख्याबद्दल एक समान दोन संख्याबद्दल एक संख्या बाहेर काढतो. एक्स बरोबर 9 गुणिले 2, 2 गुणिले 4. आता ह्या दोन बद्दल आपण 1 2 बाहेर घेतो. ह्या 3चं वर्गमूळ आपल्याला माहित आहे 3 आहे आणि ह्या 4चं पण वर्गमूळ आपल्याला माहित आहे 2 आहे. ह्यांचा गुणाकार केला, बेत्रिक 6, 6 2 12, म्हणजेच एक्स ची किंमत आली 12. तोंडी सोडवलं 12 आले आणि गणिती पद्धतीने सोडवलं तरी 12 आले. तर मित्रांनो, तीन प्रमाणात असणाऱ्या संख्यांवरील उदाहरणं सोडवताना मध्यम पदाचा वर्ग बरोबर अंत्यपदाचा गुणाकार आणि चतुर्थ अनुपाती म्हणजे चार संख्या प्रमाणात असल्यानंतर गणित सोडवताना अंत्यपदाचा गुणाकार बरोबर मध्यम दोन पदाचा गुणाकार हे सूत्र लक्षात ठेवून आपण उदाहरण सोडवतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना या व्हिडिओविषयी माहिती सांगा. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलशी माहिती सांगून चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी विनंती करा. धन्यवाद.